ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जाणेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, गुरुवारी म्हणजे दहा तारखेला गुरुपौर्णिमा आहे आणि प्रतिवर्षाप्रमाणे आपण दरवर्षी लॉकडाऊनपासून ऑनलाईन गुरु मंत्र गुरुदीक्षा देत असतो, कारण खूप दूरवर पसरलेली मंडळी आहे, सर्वांना माझ्यापर्यंत येणं शक्य नाही. अशा मंडळींसाठी ऑनलाईन ही गुरुमंत्र गुरुदीक्षा दिली जाते. तर खूप जणांचे प्रश्न असे आहेत की आता तुम्ही ऑनलाईन गुरुदीक्षा देणार आहेत, गुरुमंत्र देणार आहेत, मग आम्ही तिकडे काय करायचं? तो बी त्यांचा प्रश्न आहे. आणि पूर्वी जेणे की सात आठ वर्षापूर्वीही खूप मंडळीनं आपल्याकडून दीक्षा घेतलेली आहे, प्रत्यक्ष येऊन घेतलेले आहे, कुणी लॉकडाऊनच्या नंतर ऑनलाईन दीक्षा वगैरे घेतलेली आहे. यांच्यासाठी सांगतो, हं, दोघांसाठीही सांगणार आहे मी. तर सर्वप्रथम आपण नवीन जी दीक्षा घेऊ इच्छा, गुरुमंत्र घेऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी, ज्यांनी का माझ्याकडे नाव नोंदणी केलेली आहे, अजून कुणाला करायचे असेल त्यांनी काय करायचं ते सांगतोय मी तुम्हाला. हं? सर्वप्रथम तुम्ही तुमच्या घरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल, मग कुठलेही असू द्या, धातूचा असू द्या, समजा पाषाणाचा असेल, इतर कुठल्याही याचा असेल शिवलिंग तुमच्याकडे, तर ते असावं. नसेल तर तुम्ही मार्केटमधून घेऊन येणे. त्यानंतर आपल्याला तांब्याचा जो तांब्या, तांब धातू याचा देवाचा तांब्या म्हणतो आपण, तो तांब्या असावा. आणि एक कलश मांडण्यासाठी श्रीफळ ह्या गोष्टी लागतात. पांढरे फुलं, बेलपत्र हे साहित्य, पूजेचं साहित्य जे असतं ते, तुपाची वा वाती वगैरे, अगर दिवा वगैरे, ही आता पूजेचं साहित्य सांगायची गरज नाही तुम्हाला, सर्वांनाच माहीत असतं. सर्वप्रथम आपण पाटावर कलश मांडावा. आता प्रत्येकाकडे काही माझी प्रतिमा असेल असं नाही आहे, पण खूप लोकांकडे, खूप मंडळींनी ज्यांनी दीक्षा घेतली आहे त्यांच्याकडे, बऱ्याच जणांकडे माझी प्रतिमा आहे, म्हणजे फोटो आहे. तो फोटो मांडावा लागतो. ज्यांच्याकडे आहे त्यांनी, नसेल त्यांना करून घ्या, अथवा नाही केला तरी चालेल, काही अडचण नाही.
तुम्ही फुलं वगैरे ह्या गोष्टी सर्व असाव्यात. आणि मी एक टाइम दिलेला आहे, सकाळचा टाइम दिलेला आहे सात ते आठ, म्हणजे कारण पूर्वी लवकर देत होतो पण आता देतोय. जरी कुणाला काही अडचण असेल तर तसं सांगा, आपण टाइम तुमच्यासाठी वेगळा बनवूया अजून. तर सर्वप्रथम तुम्ही ते शिवलिंग एक छोट्या ताट घ्यायचं, तांब्याचं ताट असावं त्याच्यामध्ये घ्यायचं, पाणी, शुद्ध पाणी, तुम्ही स्नान वगैरे व्यवस्थित करून घ्यायचं आणि त्यावर अशी धार धरायची आणि ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा जप मंत्र करायचा एकशे आठ वेळा. त्यांना स्नान घालायची, थोडक्यात अभिषेक, पुन्हा पंचामृत. पंचामृतामध्ये तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे पंचामृतामध्ये हं काय काय असतं ते, ही सांगायची गरज नाही. आणि दूध, दही, तूप ह्या गोष्टी असाव्यात. त्यांना प्रत्येक ह्यानं एकदा समजा दुधाने घातली स्नान म्हणजे अभिषेक केला की परत साध्या पाण्याने करायचं, दह्याने केला की परत एकदा साध्या पाण्याने करून घ्यायचं ते, आणि सर्व पुन्हा साध्या पाण्याने करून फक्त आपल्या तोंडामध्ये सतत ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा जप मंत्र चालू ठेवायचा. हम्म आता ही शिव मंत्र घेणाऱ्यांसाठी हा मंत्र, आणि काही मंडळी दत्तगुरूचा घेतात मंत्र माझ्याकडून. हम्म आणि विशेष म्हणजे आज योगायोग असा आलेला आहे की आपला गुरुवारी की गुरुवार आलेला आहे, गुरुवार दत्तगुरूचा वार आलेला आहे. ही योगायोगाची गोष्ट आहे. आणि ज्यांनी समजा पूर्वी दत्तगुरूचा मंत्र घेतलाय माझ्याकडून आणि ज्यांना आता नवीन ह्यांना बी घ्यायचा असेल तर त्यांनी श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा जप मंत्र करायचा. आणि दत्तात्रयची समजा प्रतिमा वगैरे तुमच्याकडे काय असेल त्याची पूजा वगैरे करायची हे आणि मंत्र करत, आणि त्यानंतर तुमचं सर्व झाल्यानंतर तुम्हाला जे जमन तशी तुम्हाला येत असेल आरती म्हणा, नसेल तर पाठ करा, अगर पुस्तकात वाचून म्हणा. पूर्वीच्या घेतलेल्या येतात सगळ्यांना, पण नवीन आहेत ना त्यांच्यासाठी बोलतोय. अशा पद्धतीने आरती वगैरे सर्व करायची आणि हात जोडून फक्त नामस्मरण मनातले मनात करायचं. दत्तगुरूचं ज्यांनी दीक्षा घेतली त्यांना करायची घ्यायची, त्यांनी दत्तगुरूचा जप करायचा. आणि ज्यांनी शिवदीक्षा शिवमंत्र घेतला त्यांनी ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हम्म हा मंत्र मनातल्या मनात म्हणत राहायचं. आणि तुम्हाला जितक्या वेळ बसता येतं तितक्या वेळ बसा, एक तासाभर सात ते आठ या वेळेमध्ये ह्या गोष्टी सर्व करून घ्यायच्यात. आणि मग ज्यांनी माझ्याकडे नाव नोंदवले आहेत नवीन ह्या मंडळीनं त्या वेळेमध्ये करून घ्यायचं. मी तुम त्या तुमच्या नावाने पूजा वगैरे करणार आहे, तुम्हाला आशीर्वाद देणार आहे.
त्याच वेळेमध्ये आणि नंतर ज्यांनी नवीन समजा नोंदणी केली त्यांना तो मंत्र तुमच्या नावाने सिद्ध केल्यानंतर तुम्हाला मॅसेजद्वारे तो पाठवला जाईल. आता हे ऑनलाईन तुम्हाला पूजा बघता येणार नाही, कारण काय होतं, रेंज नेटवर्कचा बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम येतो. मग मी काय बोलवलं ते ऐकू येत नाही. मी तुम्हाला तुमच्या तुमच्या नावाने करून तुम्हाला मेसेज करेल, माझ्या आवाजात करेल, लिखित करेल, तुमचा त्यानंतर मेसेज येऊन पडेल तुम्हाला. पण त्या वेळेमध्ये तुम्ही एवढी पूजा करून घ्यायची. नवीनसाठी सांगतो आणि जी पूर्वी घेतलेले आहेत त्यांच्यासाठी. बऱ्याच जणांनी प्रश्न केला होता की आम्ही काय करायचं त्यावेळेमध्ये. हम्म तरी तुमच्या लक्षात आलं ना की एवढी सोपी पद्धत, मी जास्त अवघड सांगत नाही कोणाला. हम्म आणि अशा पद्धतीनं तुम्ही ही गुरुपौर्णिमा दिवशी ही पूजा सकाळी करून घ्यायची. आणि ज्यांना काय शक्य नाही त्यावेळेमध्ये त्यांनी टाइम सांगा, त्यावेळेस मी तुम्हाला तो टाइम देईल, तुमच्यासाठी वेगळा टाइम देईल. बऱ्याच जणांना टाइम भेटत नाही, त्या कुणाला लवकर असेल, कुणाला उशिरा बी असू शकतं, अथवा कुणाला सायंकाळी बी करायची असेल तर सायंकाळची पण मी योजना केलेली आहे, तुमच्यासाठी वेळ देणार आहे, तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. आणि मी एवढंच की खूप मंडळीनं माझ्या माझ्याकडून पूर्वी घेतलेल्या, मी त्यांच्यासाठी खूप काही गोष्टी करतो, तुमच्यासाठी दररोज प्रार्थना करतो. निस्ता गुरु निस्ता दक्षिणापुरतं नसतो, दक्षिणा मिळण्यापुरतं नसतो गुरु. तो गुरु ही कायमस्वरूपी तुमच्या जीवनभर तुमचं रक्षण करण्यासाठी धर्म, देव कार्य अशा काही गोष्टी अडीअडचणी असतात, त्याबद्दल जसं जमन तसं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. मी दररोज दररोज मंत्र वगैरे तुम्हाला पाठवत असतो. तुमच्या बरोबर सक्रिय राहण्यासाठी मी माझा खूप प्रयत्न असतो. तर ही एक विधी आहे, एक छोटा जरी असेल तरी फार महत्वाचा विधी असतो. आणि नुसता गुरु मंत्र देऊन भागत नाही मला, मला तुमच्या सर्व अडीअडचणी असतात, कुठल्या काही समजा देवधर्मातल्या काही असेल त्या सोडवावं लागतात, तुमच्या पाठीशी सदैव राहावं लागतं, तेही कायमचं जन्मभर मी आहे तोपर्यंत. कारण ही एक विधी असतं, तुमचं माझं एक नातं असतं, गुरु शिष्याचं नातं असतं. हम्म हे नातं जोडतो आपण. उगा एक चार दिवसासाठी एक वर्ष सामान्यासाठी नसतो गुरु. आता खूप मंडळी पूर्वी खूप जणांनी घेतल्यात, काही सक्रिय राहण्यात अथवा त्यांच्या काही जण मंडळी संपर्कात पण राहत नाहीत. हम्म खूप खूप हम्म हे पण कळतं. पण काही मंडळी अशी आहेत की खूप संपर्कात राहतात ते आणि सतत विचारपूस करतात. त्यांना मी आठवतो, मी त्यांना आठवतो.
आणि तुमची समजा पूजा, आता तुम्ही डोळे झाकला, तुम्ही एकाग्रता जर साधली, मंत्रजप जर करत असताल, तुम्ही डोळे झाकले, ज्या वेळेस मी तुम्हाला दिसतो, तुमच्या मनामध्ये डोळे झाकल्यानंतर माझी प्रतिमा दिसते, त्यावेळेस समजायचा की आपल्याला गुरुमंत्र मिळालेला आहे. जर तुमचं मन विचलित झालं तर तुम्हाला दीक्षा मिळालेली नाही असं समजायचं. जोपर्यंत तुम्हाला मी दिसत नाही, कारण मी आणि तुम्ही, तुमचं मन, तुमचं जे काय चाललेलं आहे ह्या गोष्टी मी ज्यावेळेस ध्यान करतो त्यावेळेस तुम्ही मला दिसला पाहिजे, तुम्ही मी तुम्हाला दिसलो पाहिजे. त्यावेळेस आपलं मन ही एकाग्रता होऊन जोडल्या गेलेलं असतं. गुरु शिष्याचं नातं ही शंभर टक्के जुटल्या जातं. तेवढं मन तुम्हाला एकाग्रता करा, उगं घ्यायची म्हणून घेऊ नका. आणि तुम्हाला काही तशा अडचणी असतील, घरगुती प्रॉब्लेम असतील तर ते घेऊ पण नका, कारण कुठलाही आग्रह नाहीये घ्यावाच म्हणून. तुमची प्रबळ इच्छा असेल तरच ही पूजा अर्चा करा, गुरुमंत्र घ्या, नसेल तर काही हरकत नाही. कुणालाही बळजुबरी वगैरे हा प्रकार काही केला जात नाही. ही एक वेगळा प्रकार असतो, कारण तुमचं नातं ही, तुमचं माझं नातं ही कायमचं असतं. हं? चार आठ दिवसासाठी, वर्ष दोन वर्षासाठी नसतं. मला ही तुमच्यासाठी प्रार्थना करावी लागते, देवाकडे शपथ घ्यावा लागते, मी यांना जीवनभर त्यांचं रक्षण करेन, गुरु म्हणून पाठीशी उभा राहील. हं? एक आपलं नवीन नातं जोडल्या जातं, गुरु शिष्याचं नातं असतं. हं? तुमच्या काही इच्छा असतात, मनोकामना असतात, त्या पूर्ण करण्यासाठी मला सदैव जागृत राहावं लागतं. त्याच्यासाठी मला काही गोष्टी मंत्र जप वगैरे अशा काही गोष्टी कराव्या लागतात. उगाच टाइमपास करायसाठी गुरु नसतो. हं? एवढं एक महत्वाचं लक्षात घ्यायचं. कारण ज्यावेळेस मी प्रार्थना करत असतो तुमच्यासाठी, अगर ज्या दिवशी मी तुम्हाला गुरु दीक्षा देतोय, गुरुमंत्र देतोय, त्यावेळेस मला देवापाशी बोलावं लागतं. लक्षात घ्या, देवापाशी बोलावं लागतं की मी यांना, मी जिवंत असेपर्यंत तोपर्यंत यांच्या पाठीशी राहील. त्यांचं जी धार्मिक ह्याच्यामधील काही अडीअडचणी असतील त्यांच्या त्या मी सोडवेल, प्रयत्न करील, त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होईल, हं? त्यांचे घरगुती काही प्रॉब्लेम असतील काही त्याच्याविषयी मार्गदर्शन करील, त्यांचं विचलित मन शांत करण्याचा प्रयत्न करील. अशा बऱ्याचशा गोष्टी मला ईश्वराकडे बोलावं लागतात. उगाच काहीतरी टाइमपास करून नाही चालत. हम्म आणि पूर्ण विचार करा, हे नातं कायमचं असतं व तात्पुरतं नसतं, हे बी लक्षात घ्या. व करायचं म्हणून करता येत नाही, कारण तुम्ही करायचं आता, पण मला तुमचं एकदा एकदा वचन दिलं देवाला की मला ते कायमचं राहावं लागतं तुमच्याबरोबर. हम्म इतक्या सोप्या गोष्टी नाही समजतात तेवढ्या. आणि तुम्ही कनेक्ट होणं गरजेचं आहे, मनाने कनेक्ट होणं गरजेचं असतं.
तर ही सर्व विचार करा. उगं माझ्याकडे नाव नोंदवूनही उपयोग नाही, उगाच होत नसेल तुम्हाला पुढे तर करू नका. हं? कारण तेवढी जितकी सोपी समजता तेवढी सोपी गोष्ट नाही आहे. जरी मी ऑनलाईन तुम्हाला दीक्षा देत असलो तरीही एक समजा आधुनिक काळानुसार ह्या गोष्टी करतो, पण आपल्याला कधी ना कधी आपल्याला समोरासमोर येतात, आपली भेट घ्यावी लागते. तुम्हाला कधीतरी वर्षा दोन वर्षातून एकदा तरी एकदा समोरासमोर येऊन परिचय सगळं, म्हणजे मी तुमचा गुरु आहे, तुम्ही माझे शिष्य आहेत, असाही ह्या गोष्टी सुद्धा करणं गरजेच्या असतात. हं? तर अशा गोष्टी तुमच्या होत असतील हं? तरच दीक्षा घ्या, नाव नोंदवा, नाव नोंदवले तरी बी याचा विचार करा, तरच मी दीक्षा देणार आहे, गुरुमंत्र देणार आहे, नाहीतर नाही आहे. ज्यावेळेस माझ्या डोळ्यासमोर माझे डोळे झाकल्यानंतर तुम्ही मला दिसताल त्यावेळेसच माझं तुमचं एक नातं जोडल्या जाईल. हं? याची दक्षता घ्या. कारण खूप जणांनी प्रश्न केला की आम्ही इकडे काय करायचं, तर तुमच्या लक्षातच आलंय ना, गुरु पौर्णिमेला गुरुचं पूजन असतं महत्वाचं. हं? गुरुपूजन करावं लागतं, पूर्वी घेतलेलं आणि गुरुपूजन करतो, नवीनसाठीही सांगतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे गुरुवारी तुम्हाला ज्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे असं समजा. आणि काही अडी अडचण वाटल्या तर फोन करा, अथवा फोन नाही घेतला तर मॅसेज करा. कारण मी फोन बऱ्याच वेळेस टाळाटाळ होतं, कारण माझ्याकडे कुणीतरी आलेलं असतं, काही असतं, अडी अडचणी असतात. तर प्रत्यक्ष बोला अथवा मॅसेजद्वारे मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल. तुम्हाला काही अडचण असेल ते पण सांगा. हं? अशा पद्धतीने आपल्याला ह्या गुरुवारचा, कारण मी आज का व्हिडिओ टाकतोय तर मला उद्या वेळ भेटणार नाही, मला गुरुपौर्णिमेची तयारी करायची आहे. कारण आपल्याकडे गुरुपौर्णिमे दिवशी बरेचसे कार्यक्रम, कारण माझ्याकडे <clears throat> भेटायला बरेचसे मंडळी येतात, दर्शनासाठी येतात. आणि विशेष म्हणजे आता एक वर्षभरासाठी तरी सध्या एक रामायण ग्रंथ आपण त्याचं समजा वाचन आणि निरूपण हे करत आहोत. राम नाम जप होणार आहे, तिथे कार्यक्रम आहे तो, त्याची सुरुवात गुरुपौर्णिमे दिवशी होणार आहे, ते वर्षभर चालणार आहे. याची पण तयारी करायची आहे. बऱ्याचशा गोष्टी त्या दिवशी, त्याच्यामुळं मला वेळ भेटणार नाही. तर समजा उद्याही भेटतो का नाही म्हणून मी आज हा व्हिडिओ टाकतो तुम्हाला एक सूचना म्हणून. जरी काय वाटलं मॅसेज वगैरे करा, अडचणी असेल तर. ही फक्त व्हिडिओ जे का दीक्षा घेतले आहे, दीक्षा घेणार आहेत यांच्यासाठीच आहे, इतरांसाठी नाही पाहिला तरी चालतो. व्हिडिओ पाहण्यासाठी नाही, हे कामाचा व्हिडिओ आहे. हम्म त्यांना गरज आहे त्यांच्यासाठीच आहे फक्त. तर असो, तुमच्या काही शंका असेल तर मला सांगा, जरूर सांगा. तर मंडळी याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.